गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. चिदंबर नमस्तेस्तु चिंतितार्थप्रदायिने, औदुंबर सदावासा चिदंबर नमोस्तुते. सर्व साधक बंधूंना, आत्मज्योतींना साष्टांग प्रणाम. आज आपण राजाराम महाराजांचा भक्तिपर अभंग पाहूया. राजाराम महाराज काय म्हणतात की खऱ्या भक्ताला भगवंताशिवाय दुसऱ्या कशाचीही आस नसते. या अभंगामार्फत ते काय बोध करतायत आपल्याला? खरा जो भक्त असतो, म्हणजे जो देव अंकित असतो, सद्गुरू अंकित असतो, त्याला एका भगवंताशिवाय दुसऱ्या कशाचीही आस नाही आहे, चाड नाही आहे, आवड नाही आहे, फक्त देवदेव. ज्या प्रकारे सुदामा होता, हरिभक्तीशिवाय त्याला काहीच माहिती नव्हतं. त्याच्या घरी एवढी 18 18 विश्वाची दरिद्री होती, तरीसुद्धा तो हरी हरी हरी, कृष्ण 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 म्हणत होता, त्याच्याशिवाय दुसरं काहीच नाही. तुकाराम महाराजांच्या घरी दुष्काळामुळे सगळं काही काय परिस्थिती बिकट होती, दरिद्रता होती, खायला हे नव्हतं, मुलांना कपडे नव्हते, फाटके साड्या होत्या आवलीकडे, तरीसुद्धा त्यांनी पांडुरंगाकडे काहीच मागितलं नाही. नुसतं पांडुरंगा तुझ्याशिवाय मला दुसरं काही नको रे, हे एकच होतं त्यांना. तोंडात येता जाता उठता बसता नुसता पांडुरंग पांडुरंग नुसता हा होता. जनाबाईलाकडे काय होतं हो, तर दासी म्हणून, मुलगी म्हणून त्यांनी स्वीकार केली दामाजींनी. पण काय झालं, तिला दासी म्हणून घरी हे करून टाकलं, दासी करून टाकलं. आणि 14 लोकांच्या संसारात दासी जनाबाई जनी काम करायला होती, तिला कोणी विचारत नव्हतं, तिला खायला बरोबर मिळत नव्हतं, केस विंचरायला वेळ मिळत नव्हतं, पाणी भर, हे काम कर, ते काम कर, दळण कर. शेवटी विठ्ठलाला तिची एवढी कीव आली, दया आली की विठ्ठला स्वतः त्याचे केस विंचरत होता, तिला आंघोळ घालत होता. हां, आणि काय म्हणतात त्याला, दळण कांडण करताना विठ्ठल तिच्या मदत करायचा. म्हणजे खऱ्या भक्ताला आणि भगवंताला एकमेकांशिवाय राहू शकत नाही, अशा भक्ताला भगवंताशिवाय दुसरं काहीच नको असतो. हेच अभिप्रेत या अभंगामार्फत राजारामजी महाराज व्यक्त करतायत. काय ते पाहूया. भक्ती करोनी देवाची, आशा धरावी जनाची, मज देईल कुणीतरी, चित्त ठेवी त्याचे पायी, जळो ऐसे भक्तपण, भक्त नव्हे तो दुर्जन, चिदंबर म्हणे दास, माझी सोडवी ही आस. जो खरा देवाचा भक्त असतो ना, त्याला भगवंताशिवाय दुसरं काहीच आस नसते. कारण एकदा देवाला त्याने आपलं मालक म्हणून स्वीकार केलं, दास्य भक्ती म्हणतो आपण त्याला, हनुमंताने रामाची दास्यभक्ती स्वीकारली. मग सर्वस्व आपण मालकाला देऊन टाकलं तर मग सेवकाला त्याची इच्छा कुठे आली? मालक आहे, राम माझे मालक आहे, चिदंबर माझे मालक आहे, तर मग मालक जो सांगेल तो सेवक करणार. आता दुकानात एखाद्या नोकराला ठेवलं असेल मालकानी तर नोकर काय करतो? दुकानात मालक जे सांगतील, ए उठ रे, ते साडी दाखव, हे दाखव, ड्रेस दाखव, त्या दुकानात जे काही सांगतील तो काम नोकर करणारच, मालकाच्या इच्छेविरुद्ध जाणार नाही. असंच तो भक्त काय म्हणतात, जे देवाच्या इच्छेने वर्तावे, देव ठेवील तैसे राहावे, असे समर्थ यासाठी म्हणतात. म्हणून जो तुम्हारी मर्जी वही मेरी मर्जी, जो तेरी मर्जी, जो थारी मर्जी वही मारी मर्जी. मतलब जो भी परमात्मा आपकी मर्जी है वही मेरी मर्जी. आप बोलो उठो तो उठो, जाओ तो जाओ, नहीं तो नहीं, बैठो तो बैठो, काम मत करो तो काम मत करो, बोलो तो बोलो, मुंह बंद करो तो मुंह बंद करो. जे तुम्ही सांगणार ते, जे इच्छा परमात्माची आहे, सद्गुरूची आहे, तीच इच्छा माझी असावी. हे भक्ताचे ब्रीद आहे. सकामता कामना त्यांचे पाशी नसते. सकामता म्हणजे मला हे हवंय, ते हवंय, माझ्याकडे पैसे नाही आहे, माझं घर कसं चालणार, हे नसतं त्यांच्या डोक्यात. त्यांच्या डोक्यात कसं आळवू मी, का काय केलं की तो लवकर मला दिसेल, माझ्या नजरेसमोर येईल माझा चिदंबर, काय केलं की राम दिसेल, काय केलं की कृष्ण दिसेल, असं ह्या श्रवणात आणि चिंतनात त्यांचं मन उन्मनी अवस्थेत असतं. पण काही भक्त काय म्हणतात, जळो ऐसे भक्त पण भक्त नव्हे तो दुर्जन. काही भक्त दांभिक असतात, त्यांच्या मनात मला लोकांनी भक्त म्हणावे म्हणून ओळखून अशी सुप्त इच्छा असते. काय इच्छा असते आपली? काय मी काहीतरी केलं, 10 पुस्तकं वाटले, 10 अभंगाचे पुस्तकं वाटले, 10 हे बुक वाटले, जपमाळ वाटली, काउंटर वाटलं, काही मी काम केलं की लगेच माझी इच्छा काय असते मनात की सगळ्या लोकांना कळावं ती गोष्ट. आह, मी केलं, ह्यांनी केलं बघा, ह्यांनी केलं, त्यांनी तिथे गेले होते हो, त्यांनी किती दान केलं माहिती आहे का, किती लोकांसाठी केलं, हे माझी इच्छा असते मनात. माझी तारीफ झाली पाहिजे लोकांसमोर, त्या याच्यात मंडपात बोलून सगळ्यांसमोर माझ्या गळ्यात हार घातला पाहिजे की यांनी किती सेवा केली आहे बघा. असे भक्त दांभिक असतात <clears throat> असे राजाराम महाराज म्हणतात. लोकांनी मला काही द्यावे, मी जर भक्त आहे तर लोकांनी मला काहीतरी द्यावे. एक माणूस म्हणाला, कुठेतरी गेला होता समारंभात आणि त्यांनी पुष्कळ सेवा केली होती तिथे, आणि येताना समारंभात त्या लोकांनी त्याला एक नारळ आणि शॉल दिलं नाही म्हणून तो रडत रडत त्याचं गाऱ्हाणे सगळं जगभर डिंडोरा पिटकर बोलना म्हणजे तो करत होता. मला दिलं नाही, मला दिलं नाही, मी किती सेवा केली. म्हणजे सेवा केली कशासाठी, की लोकांनी मला त्याच्या मोबदल्यात काहीतरी द्यावं आणि माझं नाव तिथे डायसवरती येऊन सगळ्यांनी सांगितलं पाहिजे, ह्यांनी केलं, ह्यांनी केलंय बघा म्हणून. हे असे भक्त जे असतात ते म्हणतात माझी स्तुती करावी, माझ्या पायावर डोके ठेवावे असे अनेकांना वाटते.
याचे हे एक प्रकारचे वेडच असते, हे वेड असते, खूळ असते. आणि त्याची नशा जेव्हा उतरते तेव्हा कळतं आपल्याला हे सगळं दांभिक आहे, कारण याने आपण चिदंबराच्या जवळ जाणार नाही आहोत. लौकिकात मान मिळेल, लौकिकात लोक पाया पडणार, लौकिकात पेढे देणार, लौकिकात वस्त्र देणार, मान सन्मान देणार, पण ते किती दिवस टिकणार आहे? टेम्पररी आहे ते, शाश्वत आहे का हो? हा देह शाश्वत नाही आहे तो मानसन्मान शाश्वत आहे का? हा देह हे होऊन जाणार आहे, काय त्याचं भस्म होऊन जाणार आहे. हां, सगळं भस्म होऊन गेलं, मातीत मिळून गेलं, तर मग तो मानसन्मान शाश्वत आहे का? हार घातलेला शाश्वत आहे का? हा शॉल दिलेला शाश्वत आहे का? विचार करावा लागेल आपल्याला. शॉल फाटून जाईल, नारळाचा काय करणार? फोडून खाऊन टाकणार, नाहीतर बर्फी बनवणार, नाहीतर चटणी बनवणार, दुसरं काय आहे त्याच्यात? मग ह्याच्या पायी आपण का धावतो आहे याचा विचार करावा. ही एक प्रकारची सुप्त इच्छा म्हणजे माया आहे. माया, भगवंत काय करतो? माया घालून देतो. हे बघ, हे सगळं तुला देतोय मी, आमिष दाखवतो, मानसन्मान देत आहेत तुला लोक, काय पाया ठेवतायत डोकं लोक त्यांचे पायावरती डोकं ठेवतायत, वा वा म्हणतायत. आणि अशा भक्ताला थोडंसं काय साधना केली लगेच तो हरभऱ्याच्या झाडावर चढून जातो आणि देवाला, चिदंबराला विसरून जातो. येथे प्रदर्शनीय भक्ती म्हणतात राजारामजी महाराज. तिथे अहम सहित अंतःकरणात भगवंत कसा राहील, चिदंबर कसा इथे बसणार आहे हो? मालिन्य आहे इथे, गढूळ पाणी असते, ते पाणी आपण पिणार आहेत का हो? तुरटी फिरवली तर गढूळ पाणीमध्ये सगळं माती खाली बसते आणि वरती शुभ्र पाणी असते. त्या प्रकारे मनात जोपर्यंत गढूळ आहे मन आपलं, तोपर्यंत अंतःकरण स्वच्छ नाही, तिथे चिदंबर महास्वामी कसं बसणार? आपल्याला विचार करावा लागेल. हे प्रदर्शनीय भक्ती नको आहे आम्हा चिदंबराला. चिदंबराला शुद्ध भाव, भाव शुद्ध असेल तर लगेच आपल्याकडे तो धावून येणार आहे. तो भक्त म्हणून घेणारा दुर्जन समजला पाहिजे म्हणतात. असं दांभिक प्रदर्शनीय स्वतःच्या मानसन्मानासाठी जो काम करतो तो भक्त नव्हे तर तो दुर्जन समजला पाहिजे. तेव्हा अशा दांभिक भक्तापासून मला दूर ठेव म्हणतात राजाराम महाराज. असं दांभिक भक्त नकोय मला. जगात आपल्या गळ्यात स्वामींची चर्मपादुका घालून, डोक्यावरती गाथा ठेवून, जगभ्रमण करून स्वामीबद्दल सर्वांना सांगितलं राजाराम महाराजनी. फाटके कपडे, चप्पल नव्हतं, काहीच नव्हतं त्यांच्याकडे. कसे हो स्वामींची भक्ती केली, प्रेम केलं स्वामीवरती, स्वामीवरती प्रेम केलं म्हणून जगभर स्वामींचं नाव केलं त्यांनी. आपण काय करतोय, चार लोकांनी आपल्याला वावा म्हणावं म्हणून दांभिक भक्ती करतोय, म्हणून अशा लोकांशी मला दूर ठेव म्हणतात राजारामजी महाराज. त्याची दुस्संगती मज नको घडू अशी इच्छा इथे व्यक्त करतात. माझी सोडवी ही आस, काय आस सोडवावी की मला अशा दांभिक भक्तापासून दूर ठेव आणि त्याची आणि माझी गाठच पडू देऊ नको आणि हा दुस्संगतीपासून मला घडूच नको दुस्संगती, अशा लोकांची संगतीच नको जे फक्त पैशासाठी किंवा प्रदर्शनासाठी भक्ती करतायत, अशा लोकांची संगती देऊ नको रे चिदंबरा, अशी आशा इथे व्यक्त करतायत राजारामजी महाराज. लोका समस्ता सुखिनो भवंतु. सद्गुरु चरणारविंदार्पणमस्तु. जय चिदंबर.